चांदीचं चांदीचं ब्रेसलेट खूप सुंदर.
ब्रेसलेट. ब्रेसलेट आहे. हो.
हा, मी तुम्हाला सुजाता, तन्वी, नेहा आणि सोनमला खरंच thank you बोलते की मला खूप छान ब्रेसलेट दिलं त्यामुळे खरंच धन्यवाद. हा नेहाची नेहाची नेहा तुझी चॉईस आहे ना, तू हातामध्ये घाल.
चॉईस तिची आहे, नेहाची. सुंदर वाटतंय.
वर्ड नाहीत सांगायला.
हा, मस्त वाटतंय.
बघू शकता स्टुडंटनी किती सुंदर चांदीचं ब्रेसलेट दिलंय खरंच. हे सुद्धा म्हणजे चांदीचं ब्रेसलेट दिलंय. मला हे बोलायचंय की याच्यासाठी सुद्धा असं कुणी कुणाला नाही देत, ते माझं मी कर्म म्हणेल किंवा भाग्य म्हणेल आणि मुलींचा माझ्यावरती असलेला विश्वास बोलेल मी. बरोबर नेहा? बरोबर ना? कारण याच्यासाठी मी असं शब्दात मी तुम्हाला thank you, धन्यवाद असं काहीच नाही म्हणणार, पण तुम्ही माझ्यावर जो टाकलेला विश्वास आहे तो पूर्ण शंभर टक्के मी तुमच्या फ्युचरसाठी मी हे करेल. आणि हा आशीर्वाद आहे. ही एक आपल्याला वाटतं की ही वस्तू आहे आणि ही वस्तू नाही आहे, हा एक आशीर्वाद आहे की तुम्ही तो मला, हा आशीर्वाद तर म्हणता येईल पण एक विश्वास म्हणता येईल की तुम्ही तो बंधनाच्या रूपात मला तुम्ही तो दिलाय. तर असं तुम्हीच नाही तर अशा अनेक स्टुडंट छोट्या छोट्या भेट अशा मला देत आहेत. ते भेट म्हणजे एक माझी एक जबाबदारी आहे, बाकी मी काहीच याच्यावरती म्हणजे मी नाही काही बोलू शकत. फक्त मी एवढंच वाक्य बोलू शकते आज गुरुपौर्णिमेचं. आणि सर्व स्टुडंटला आज मी मनापासून सांगते की ज्या ज्या स्टुडंट माझ्या सानवी अकॅडमीमध्ये येत आहेत त्यांना मी शंभर टक्के शिकवण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्या फ्युचरमध्ये त्या स्वतःच्या पायावर उभा राहतील हे मी नक्की जरूर करेल. तेच नाही तर माझ्या म्हणजे क्लायंटने, ती फ्रेंड पण आहे आणि क्लायंट पण आहे, तिने आज हे सरप्राईज दिले. ही फ्रेम तुम्ही बघू शकता. हे देणं म्हणजे म्हणतात की हे सात घोडे जे आपण फ्रेम देतो तर ते खूप शुभ असतं. याला मी माझं भाग्य समजेल की तिला माझ्याविषयी माझी उन्नती वगैरे सगळं यश समृद्धी मिळावी असं तिला वाटत होतं म्हणून हे दिलंय. तर खरंच त्या माझ्या फ्रेंडला खरंच मी धन्यवाद देईल. तिचं नाव आहे शीला. आणि त्याच्यानंतर ही पर्स, तर ही पर्स जेव्हा उषा उषा माझी फ्रेंड आहे, ती घेऊन आली तर मी विचारलं की का दिलंय हे, म्हणजे का कशासाठी काय आज वगैरे. ती बोलली नाही असंच दिलं असंच दिलं. तर मी नेमकी विचारलं की असं म्हणजे कशासाठी दिलंय, तर मला आता म्हणजे मला त्या दिवशी कळलं नाही की दहा तारखेला गुरुपौर्णिमा आहे वगैरे, की ती म्हणजे एक तिने माझ्या मेहनतीला पण सलाम दिला आणि तिला माझ्याकडून काहीतरी शिकली ती म्हणावं किंवा एखादा काहीतरी असतं ना प्रत्येकाचं मनातलं तसं, तर तिला असं वाटलं की द्यावं माझ्या फ्रेंडला, म्हणून तिने मला हे दिलं. तर त्याच्यासाठी तिला पण खरंच धन्यवाद. आणि अशा मी अनेक जेवढ्या स्टुडंटनी मला आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या त्यांना आणि तुम्हाला सगळ्यांना मी आज मनापासून धन्यवाद देते आणि एक जबाबदारी स्वीकारते की ज्या ज्या स्टुडंट माझ्याकडे येतील त्या लाईफमध्ये खरंच फ्युचरमध्ये स्वतःच्या पायावरती उभा राहतील नक्की. ये तन्वी, ये काय बघायचं घे, ये
नाही, तुम्ही तुम्ही आधी खोला, आधी तुम्ही.
झिकझॅक झिकझॅक पटपट पटपट खोलायचे. हे तन्वीचं होतं, हां ते तुझ्या मिस्टरांचं आणि हे तन्वीचं.
हां. हां.
वाव सॉलिड, बापरे खरंच मी भाग्यवान. ह्या म्हणतात ना की जसे कर्म तसे शंभर टक्के फळ मिळतं आणि आपल्या कर्मानेच भाग्य ठरतं, याचं सत्य उदाहरण आहे हे. त्याच्यानंतर तन्वी, तन्वीच्या घरच्यांनी पण मला भेट दिले, बरोबर?
हो.
त्यांना पण मॅमला भेट द्यावं असं वाटलं, बरोबर?
अच्छा.
ये तू ये इकडे.
हे दिलेलं खूप लकी असतं म्हणून मी दिले.